मुंबईची लाईफलाईन असलेली लोकल ट्रेन गर्दीमुळे सतत चर्चेचा विषय ठरत आहे. त्यात Virar Local म्हणाल तर प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागते. मात्र पश्चिम रेल्वेवरील एका लोकलमध्ये महिलांच्या डब्यातील हाणामारीचा एक धक्कादायक असा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या तुफान व्हायरल होत आहे. संध्याकाळच्या सुमारास झालेल्या घटनेत महिलांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीतील एका महिलेच्या डोक्यात दुखापत झाली आहे. रक्तबंबाळ अवस्थेतील ही महिलेला लोकलच्या दारावरच भांडत असल्याने इतर प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. चर्चगेट विरार महिला स्पेशल लोकलमधील हा प्रकार असल्याचं समोर आला आहे. मंगळवार 17 जून रोजी सायंकाळी मीरा रोड ते भाईंदर दरम्यान ही घटना घडली. कविता मेदाडकर वय वर्ष 31 या महिला विरारच्या फुलपाडा येथे राहतात. मंगळवार 17 जून रोजी सायंकाळी तिने विरारला जाण्यासाठी मीरा रोड रेल्वे स्थानकातून महिला लोकल पकडली होती. यावेळी दारात उभ्या असलेल्या ज्योती सिंग वय वर्ष 21 या तरुणीसोबत तिचा वाद झाला. शाब्दिक वादाचं पर्यवसन हाणामारी झालं. त्यावेळी कविताच्या डोक्यात मोबाईल मारला गेला. त्यामुळे कविताचे डोके फुटले आणि ती रक्तबंबाळ झाली. याची माहिती रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे पोलिसांना मिळताच भाईंदर स्थानकातून त्यांना ताब्यात घेऊन पोलीस चौकीत नेण्यात आलं. तिथे जखमी कविता मेदाडकर हिच्यावरती प्रथमोपचार करण्यात आले. या हाणामारीची चित्रफीत शुक्रवारी समाजमाध्यमांवरती चांगलीच व्हायरल झाली. त्यामुळे ही घटना पुन्हा चर्चेत आली. कविता मेदाडकर ही महिला विरारच्या फुलपाडा येथे राहणारी, तर ज्योती अयोध्या प्रसाद सिंग ही नायगावच्या गिरिजानगर जुचंद्र येथे राहणारी आहे. या अगोदरही विरार महिला लोकलमध्ये हाणामारीचे अनेक प्रकार घडले आहेत. Virar Local ट्रेनमध्ये 17 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी राज्य महिला आयोग प्रमुख रुपाली चाकणकरांचं नाव घेत दुसऱ्या महिला सहप्रवाशाला धमकावण्याचा मारहाण केल्याच्या धक्कादायक घटना घडली होती. तर जुलै 2016मध्ये 20 वर्षीय ऋतुजा नाईकला वसईला जायचं होतं. त्यावेळी तिने विरार चर्चगेट लोकल पकडली होती. महिलांच्या सेकंड डब्यात तिने प्रवास केला होता. मात्र वसई आल्यानंतर जेव्हा तिने उतरण्याचा प्रयत्न केला तेव्हा बाकीच्या महिला प्रवाशांनी तिला मारहाण केली होती. त्यानंतर ऋतुजाला अस्थमाचा अटॅकही आला होता.
ऐसा मत करो ना. अरे उसको पकड़ो ना, उसको पकड़ो. अरे ऐसा मत मारो ना बाबा.
अरे मारो मत ना. ये आपका गलती था, आप मारा उसको पहले. कुत्ते के जैसे मारते हैं तुम लोग. पागल साली. वो भी छोड़ती नहीं है, वो भी छोड़ती नहीं है. अरे
अरे नहीं हो रहा है.
उसको अंदर अंदर अंदर.